Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती उत्साहात साजरी. मुदखेड शहरातील साठेनगर येथील समाज मंदिर येथे 25 ऑगस्ट 2024 रोजी प्रथमतः मुदखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी मारोतराव जगताप यांच्या हस्ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून लाल ध्वजारोहण करण्यात आले व शहरातील प्रमुख मार्गाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवरांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर प्रकाश टाकत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मण देवदे तर प्रमुख पाहुणे म्हणून मुदखेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसंत सप्रे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख व्याख्याते प्राध्यापक सदाशिव भुयारे सर, भिसे सर, राज सूर्यवंशी, शिवराज कदम सर, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आकाश सोनटक्के, महिला उपाध्यक्ष द्रौपदीताई कांबळे, तालुका अध्यक्ष भुजंगराव गायकवाड, साहेबराव गोरखवाड, शिवाजी गायकवाड, जयंती मंडळाचे अध्यक्ष धोंडू बोकेफोड, उपाध्यक्ष चांदू बोकेफोड, सचिव संतोष सोनटक्के, सहकोषाध्यक्ष साहेबराव रणखांबे, विविध पक्षातील पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, साठेनगर येथील महिला, बालक व नवयुवकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुण हातागळे यांनी केले. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज अतिशय चांगला कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे आणि चांगले वक्तेसुद्धा इथं बोलवलेले आहेत. जास्त अण्णाभाऊ साठे यांच्यावर बोलणारे खूप वक्ते आहेत मोठमोठे. मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, परंतु जे कार्य समाजासाठी अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे ते फक्त तुमच्या कुठल्या एका विशिष्ट जातीसाठी वगैरे केले, त्यांनी पूर्ण समाजासाठी केलेलं आहे आणि ते सगळ्या समाजाचे नेते आहेत. असे ज्येष्ठ जे विचारवंत आहेत, त्या विचारांची आपण देवाणघेवाण केली पाहिजे. त्यांचे जे विचार होते ते विचार आपण अंगीकृत केले पाहिजे. आज आपल्याकडं शहरामधून एक मोठी मिरवणूक काढणार आहोत. मला सर्व समाज बांधवांना विनंती करायची की कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या अण्णाभाऊ साठेची जयंती, त्यांच्या विचारांची जयंती साजरी केली पाहिजे. विनाकारण नाही कुठलीही आहे, त्याच्यामध्ये जास्त गोंधळ करू नये, कारण अगोदरच प्रशासनावर का भरपूर ताण असतो. आज यावेळेस आपण मार्गसुद्धा बदललेला आहे जयंतीचा. त्याच्यामुळे सर्व समाज बांधवांना मी एवढीच विनंती करतो की आजची जी मिरवणूक वगैरे आहे ती शांततेत पार पाडावी आणि आपला अण्णाभाऊ साठे जयंतीचा कार्यक्रम चांगला हे करावा. आज सगळ्या समाज बांधवांनी इथं कार्यक्रम घेतलाय आणि मला इथं बोलवलंय, माझ्या हस्ते नाही का ध्वजारोहण.
ज्यावेळेस या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू रशियाला गेलते, रशियातल्या लोकांना विचारलं की आमचे अण्णाभाऊ साठे कसे आहेत? पंडित जवाहरलाल नेहरूला अजून माहीत नव्हतं की अण्णाभाऊ साठे नावाचा माणूस, भारतातला माणूस या रशियामध्ये आले आणि इथल्या लोकांसोबत संवाद झाला. रशियातले लोक विचारतात पंडित जवाहरलाल नेहरूला की सांगतात, तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतात आणि अण्णाभाऊ साठे आपल्या चिरागनगरच्या राहत्या घरी राहत असतात. तिथला एक मंत्रालयातला माणूस सांगतो की अण्णाभाऊ साठेला बोलायचं आणि या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू त्यांना बोलतो म्हणतायत आणि त्यांना बोलण्यासाठी पाचारण कराय. ते माणूस चिरागनगरचं वास्तव चित्र बघून त्याच्या नाकाला रुमाल लावून जातात. अण्णाभाऊ साठेचं पत्राचं मोडकं तोडकं घर राहते, 4.5 फुटाचा दरवाजा असते आणि अण्णाभाऊ साठेच्या ते मंत्रालयातला PA जाते आणि ते सांगते की या राज्याचे मुख्यमंत्री तुम्हाला यशवंतराव चव्हाण बोलवत आहेत. अण्णाभाऊ साठे म्हणतात की काय काम आहे? ते सांगतात की तुम्हाला या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू बोलाय भेटवतात, तुम्ही या. अण्णाभाऊ साठे त्यांना प्रत्युत्तर देतात की या देशाच्या पंतप्रधानाची उंची 5.5 फूट आहे आणि माझ्या घराच्या दरवाजाची उंची 4.5 फूट आहे. जर देशाच्या पंतप्रधानाला मला भेटायचं असेल तर त्याला 1 फूट झुकून माझ्या घरात ये म्हणा, मी भेटतो. हा स्वाभिमान आपल्याला आला पाहिजे, हा स्वाभिमान आपण बाळगला पाहिजे, तर आपली क्रांती आणि प्रगती होईल. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा फुल मंत्र आपण उराशी जपून आपल्या समाजाची जडणघडण परिवर्तनवादी दिशेला घेऊन जाऊया. एवढं बोलतो, थांबतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा क्रांतिकारी इस्तकबाल करतो. जय भीम, लाल सलाम, जय भीम.